सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी वारंवार जो पक्ष आपल्याला निवडून देणार त्या पक्षाला निधी देणार म्हणून सांगतायत. याआधी सुद्धा त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा हेच आश्वासन दिलं होतं, परंतु त्यांनी खरं तर वास्तविकता लोकांसमोर आणलं पाहिजे की आपण निवडून आलेल्या ग्रामपंचायतींना किती निधी दिला. खरं तर जिल्हा नियोजनचा निधी हा हक्काचा जिल्ह्याचा निधी असतो, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी गेल्या सव्वा वर्षात, 1.5 वर्षामध्ये किती निधी दिला ह्याचा खरं तर लोकांपुढे त्याचा लेखाजोखा मांडला पाहिजे. आणि आताच खरं ज्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांची जी युती होती त्या युतीमधल्या कार्यकर्त्यांना फक्त निवडणुकीमध्ये तुम्ही वापरून घेतला की काय? कारण आता फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही निधी देणार म्हणून सांगतायत. आणि या संदर्भात आज शिंदे गटाचे दोन दोन आमदार या जिल्ह्यात आहेत, त्यांची भूमिका काय आहे? त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी की भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निधी देणार असेल तर शिंदे गटाच्या लोकांना जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले ते लोकांसाठी काय देणार आहेत याचा खरं तर त्यांनी खुलासा केला पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.